काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. बंद गळ्यामध्ये मावना गंग, दोनच्या कापडामध्ये दुनिया झाली कशी दंग. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. मानसान मानसाचे सोडिले तरंग, जो तो राणी आहे आपल्या नादामधी दंग. जो तो राणी आहे आपल्या नादामधी दंग. हे सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. मानसान मानसाची सोडिले तरंग, जोत राणी आहे आपल्या नादामधी दंग. म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना, राणी मला गाव सुटना. काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.